दादा, मी अशा युवकांचं आपल्या सगळ्यांच्या वतीनं, महाराजांच्या वतीनं आणि आयोजकांच्या वतीनं आणि जे आपले ज्येष्ठ नागरिक युवक या आपल्या सगळ्यांच्या वतीनं अभिनंदन करतो. त्यांच्या कार्याला बजरंग बलीचं बळ मिळो आणि महाराष्ट्रात धुळ्याचं नाव अतिशय गाजतंच. मी आबासाहेबांच्या संग राहून धुळ्याचं नाव बरंच काही ऐकलेलं आहे आणि गाजतंय, ते नाव परत धुळ्यातून गाजो अशी शुभेच्छा देतो. आयोजक आमचे कैलास मामा शिंदे, त्यांचे सगळे मित्रपरिवार, आमचे मार्गदर्शक आबासाहेब शेळके यांच्या प्रेरणेनं हे कार्य होत असावं असं मला नक्कीच वाटतं. आज भुसे साहेबांना सुद्धा बरेच लोक महाराष्ट्रातून म्हणायचे का भुसे साहेबांना धोका आहेत. 100% जे चांगलं काम करतात त्यांना धोका पत्करावाच लागतो, पण समाज इतका जागरूक असतो का त्या धोक्याच्या बाहेर छत्रपतींना पण काढलेलं होतं, तसाच समाज जागा असतो, धोक्याच्या बाहेर समाज घेऊनच जात असतो. विक्रमी मतांनी आपल्या भुसे साहेबांना सुद्धा निवडून दिलेलं आहेत. मी सगळ्या मालेगावकरांचं अभिनंदन करत, धुळेकरांचं पण अभिनंदन करत आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो. थांबतो. जय महाराष्ट्र, जय हिंद.
माननीय आमदार दादासाहेब भुसे व माननीय आमदार रामदादा भदाणे यांचा चाळीसगाव फाटा येथे भव्य सत्कार समारंभ सोहळा संपन्न. मालेगाव तालुक्याचे भाग्यविधाते, सलग पाचव्यांदा निवडून आलेले शिवसेना आमदार, माजी पालकमंत्री माननीय नामदार दादासाहेब भुसे, भाजपाचे धुळे ग्रामीणचे नवनिर्वाचित आमदार माननीय राघवेंद्र रामदादा भदाणे यांचा दिनांक 14 डिसेंबर रोजी चाळीसगाव फाटा येथे पंचमुखी हनुमान मंदिर येथे सत्कार सोहळा आयोजित केला होता. दत्त जयंतीचे औचित्य साधत दादाजी भुसे व रामदादा भदाणे यांचा सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आशीर्वाद रूपी श्री महंत रामेश्वर दासगुरू हरिदासजी महाराज यांच्या आशीर्वादाने व प्रमुख उपस्थितीत माननीय भिकनाबा शेळके, माजी जिल्हा परिषद सदस्य यांच्या मार्गदर्शनाने या कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले. यावेळी माननीय प्रदीपाबा हरिभाऊ बच्छाव, आशुतोष विजय पाटील, धर्माअण्णा भामरे, नंदकिशोर वाल्मिक सावंत, उद्धव दरेकर, भुराभाऊ बच्छाव, रवींद्र सुपडू बच्छाव, विलासभाऊ पांगारकर, दीपक आबा पवार, मनोज सावंत, परिसरातील पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाची रूपरेषा S9 टीव्हीचे संपादक कैलास शिंदे, सामाजिक कार्यकर्ते अनिल मामा सूर्यवंशी, किशोरदादा शेळके यांनी पार पाडली. सत्कार समारंभाप्रसंगी मालेगाव तालुक्याचे भाग्यविधाते दादासाहेब भुसे हे काही कारणास्तव आजच्या कार्यक्रमाला उपस्थित न राहिल्याने त्यांनी फोनवरून संभाषणातून दिलगिरी व्यक्त केली व हा सत्कार समारंभ माझा नसून मला निवडून दिलेल्या मायबाप जनतेचा आहे, असे त्यांनी फोनवर सांगितले. मुंबई येथे मीटिंग असल्या कारणाने त्यांना येता आले नाही, असे देखील यावेळेस दादासाहेब भुसे यांनी सांगितले. कार्यक्रमाला राघवेंद्र रामदादा भदाणे यांनी उपस्थिती लावली. यावेळी दत्त जयंती निमित्ताने देखील पंचमुखी हनुमान मंदिर चाळीसगाव फाटा येथे सत्यनारायण पूजा करून आयोजन करण्यात आले होते. S9TV न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
आबासाहेब बसले त्यांची नाड आमच्या मालेगावकरांशी आहे. कारण आबासाहेब आधी धुळ्याला राहायचे, धुळ्याचे वाघ होतेच आधी ते, आता मालेगावचे वाघ आहे. आणि भाऊ धन्यवाद, तुम्ही एवढं चांगलं मार्गदर्शन केलं. भाऊ तुमच्याबद्दल काय बोलावं, अगदी लहान वयात आमदारकी, ज्यावेळेस पुढच्या वेळेस तुम्ही खासदारकीला कदाचित आपली तयारी दाखवाल त्यावेळेस 100% हा फायदा होईल आपणाला, असा विश्वास मी तुम्हाला. भाऊ पुन्हा एकदा तुमच्याबद्दल बोलतो. हर कली तुमसे खुशबूदार मांगे, हर कली तुमसे खुशबूदार मांगे, आफताब तुझसे नूर उदार मांगे, रब करे तू दोस्ती ऐसी निभाए की लोग मुझसे तेरी दोस्ती उधार मांगे. थोडक्यात वेळ कमी, आपल्याला अध्यक्ष साहेबांचं भाषण ऐकायचंय, अध्यक्ष साहेबांचं मनोगत ऐकायचंय. तत्पूर्वी ह्या कार्यक्रमाची रूपरेषा किंवा ह्या कार्यक्रमाचं जे नियोजन करायचं होतं भाऊ ते थोडक्यात सांगतो, एकदम गमतीशीर. मी मनापासून स्वागत करतो. आबासाहेब तुमच्याबद्दल काय बोलावं, भिकन आबा शेळके यांनी ज्यावेळेस या कार्यक्रमाची रूपरेषा अशी ठरवली त्यावेळेस आम्ही महाकालेश्वर किंवा उज्जैनला ज्यावेळेस गेलो ना महाकालेला आणि ओंकारेश्वरला गेलो तर आबासाहेब भाऊ मला खूप मोठाकी वाटते की आबासाहेबांनी अक्षरशः VIP ticket न घेता 5 ते 6 तास रांगेत उभं राहून आम्ही दर्शन घेतलं. आणि खंडवा मतदारसंघामध्ये आमचे नातेवाईक आहेत, ज्ञानेश्वरशी जी गुंजाळ आहेत ना, ते आमचे नातेवाईक आहेत, त्यांना फोन केला असता तर त्यांनी 2 मिनिटात आम्हाला पास दिले असते. <laughs> पण जो रिस्पेक्ट दिला किंवा ज्या गोष्टी आपण केल्यात आणि मनोभावने आम्ही जे साकडं घातलं होतं देवाला, उज्जैनला साकडं घातलं होतं, महादेवाला साकडं घातलं होतं आणि महादेवाचाच अवतार माझ्या मते हनुमानजी आहेत आणि त्या हनुमानजीचा आम्हाला जो काही हे करायचा होता, म्हणजे जो नवस आम्हाला पूर्ण करायचा होता तो नवस आजच्या दिवशी आम्ही हा पूर्ण केला आहे, सांगायचं तात्पर्य. यानंतर प्रदीप बापू बच्छाव, आता प्रदीप बाबा बच्छाव यांच्याबद्दल काय बोलावं, शेवटलं भाषण त्यांचं आहे, मी थोडक्यात आबांबद्दल बोलतो. आम्ही ज्या वेळेस ना म्हणजे सटाणा ओलांडलं किंवा नामपूर ओलांडलं आणि त्यावेळेस ना ज्यावेळेस कुठंतरी प्रॉब्लेम येतो ना, तेव्हा प्रदीप आबांचं नाव घेतलं तरी लोक आमचा सत्कार करतात. असे प्रदीप आबा यांचे सायन्याचे ते असे प्रदीप आबांचं व्यक्तिमत्व इतकं लाडकं व्यक्तिमत्व आहे की गावात जर काही भांडण झाली आणि आम्ही जर सांगितलं, जेव्हा म्हटलं की अरे गब्बर आनेवाला आहे, पोरं शांत व्हायचं, आता इथं जर काही भांडण व्हायचे राहिले ना, प्रदीप आबा येत आहेत, सगळेजण शांत होतात. असे आबा आमचे. पुन्हा एकदा आबा तुमचं मनोगत व तुमचं भाषण आम्हाला ऐकायचं आहे.
बोलो भारत माता की वंदे. एका चांगल्या भूमीमध्ये एक चांगला कार्यक्रम पार पडतो आहे आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने आमचे गुरुवर्य रामेश्वरजी महाराज, अन्नसंत, आजचे सत्कार मूर्ती राघवेंद्रजी भदाणे, विद्यमान आमदारजी आशुतोष पाटील, झेडपी सदस्य विलासजी पांगारकर, छावाचे जिल्हाध्यक्ष भिकनआबा शेळके, आमचे पवारआबा, नंदूजी सावंत आणि सर्वांचं नाव घेतलं पाहिजे. चांगलेच तोलामोलाचे लोक इथे आलेले आहेत. त्यामुळे सर्व पंच पाच गावातले सर्व आलेले सर्व नागरिक बंधू आणि बंधूंनोच, खरं म्हणजे आता मगाशी आमदारांनी सांगितलं की मी एक तरुण आमदाराचा सत्कार होतो आहे. आमदार साहेब, मी आपल्याला नमूद करू इच्छितो की जगामध्ये सगळ्यात तरुण देश भारत देश आहे. आता अमेरिका, इंग्लंड वगैरे यांची अवस्था अशी झालेली आहे की तो देश आता म्हाताऱ्यांचा झालेला आहे. तर त्या देशामध्ये आत्ता 50%च्या पुढे म्हातारे आहेत आणि एकमेव जगाच्या याच्यामध्ये हा भारत देश असा आहे की ते 70% तरुण आहेत की जे 25-25 वयामधले आहेत. आमची तर इच्छा अशी आहे की सगळे आमदार आता 25-25 झाले पाहिजे, कारण की देश पुढे न्यायचा असेल, देशाला दिशा द्यायची असेल, हिंदुत्व राबवायचं असेल तर तरुणांची आवश्यकता असते.
बोट ठेवतस, ईव्हीएम मुळे निवडून आता असं. मग दोन सभा मी पडनू तवे बी ईव्हीएम होतं, तवे ईव्हीएम चालणं. शोभा मावशी निवडून आल्या तवे तुम्हाला ईव्हीएम चाललं, बरोबर आहे ना? आणि मी निवडून होतो तुम्ही ईव्हीएम वाटी नाही ना.
ते मुंबईवासी झाले होते. जसं भुसे साहेब दर आठवड्याला 2 आठवड्यानंतर तुमच्या मतदारसंघात फिरतात, तसं आमच्या मतदारसंघात ते फिरायचे नाही. ते महिने महिने 2-2 3-3 महिन्यानंतरच धुळ्याकडे यायचे. मग मला तेवढा फायदा भेटत होता तिकडं. आणि मग मी एक एक दिवस एक एक दिवस तिथं जोडत होतो. मग आता असं जोडी जोडी लिहावनंतर मी 1,70,000 लोक उभं करून टाकले. आणि मला पण माहित नव्हतं की मला एवढं लीड मिळणार आहे. आमची अपेक्षा एवढी होती निवडून येऊ, एका गटात 1,000चा लीड, असं 15-20 हजार निवडून येऊ आम्हाला 100% खात्री होती. पण लाडक्या बहिणीचं करंट इतकं भयानक होतं की आपल्याला कोणती एजन्सी लाडक्या बहिणींना विचारायला जाते की मावशी तुम्ही कोणाला मतदान करणार आहे, त्या गुपचूप राहतच घरमा. पण तेच नाही जायची कमाईले ठोकीव ना, ते आपले थोडी माहिती की आपल्या इथलं मतदान पडायस. मग एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला लाडक्या बहिणींनी आशीर्वाद दिला आहे. ते प्रेमातनं उतराई होण्याचं काम आम्हाला येणाऱ्या काळात करायचं आहे. महाराष्ट्रामध्ये दमदार सरकार बसलेलं आहे. मोठ्या प्रमाणावर एवढं मताधिक्य मिळाल्यानंतर प्रत्येक मतदारसंघामध्ये आणि एकदम निकाल इतके डेंजर लागलेले आहेत की प्रत्येकालाच भुवया उंचून गेलेलं आहे की एवढं मेजॉरिटी कधीच कोणत्या सरकारला मिळाली नाही. 232 आता आपल्या तिथं झालेले आहेत आणि त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणावर आता जबाबदारी पण वाढलेली आहे. शेतकऱ्यांच्यासाठी पण आम्हाला करायचं आहे आणि म्हणून या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये शेतकऱ्यांच्यासाठी चांगले चांगले निर्णय कसं करता येईल याच्यासाठीचं काम करू. मी स्वतः शेतकऱ्याचा मुलगा आहे, मला पण माहिती आहे की ग्रामीणमध्ये निवडून येण्यासाठी बांधापर्यंत पाणी पोहोचवण्यापर्यंत काम करावं लागतं. तुमचं तर काय आहे, तुम्हाला मंत्री आहेत, मग तुम्हाला भरपूर गोष्टी एका मिनिटात अवेलेबल असतात. पण आम्ही संघर्षामधून आलेलो आहोत आणि त्या संघर्षाला पहिल्यांदा निवडून येणं हे फार मोठं गोष्ट नाही. जसे भुसे साहेब नशीबवान आहेत, या मालेगावच्या जनतेने त्यांना एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, 4-4 5-5 वेळेस निवडून दिलं. एकदा निवडून येणं कठीण असतंच, पण ते परत परत टिकवणं हे त्याच्यापेक्षा जास्त कठीण असतं. म्हणून ज्या दिवशी 23 नोव्हेंबर 2024ला मी निवडून आलो, रात्री निवडल्याच्या नंतर झोपताना एकच संकल्प केला की 2029ला कसं काय निवडून येईल, त्याच्यासाठी आजपासनं कामाला लागलोय. आणि आजपासनं 2029ची तयारी म्हणजेच एक एक माणसाला आपल्याकडनं चांगला चांगला लाभ कसा होईल, त्यांच्या सुखदुःखामध्ये शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन कसं होईल याच्यासाठीचा प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहेत. प्रभू श्रीरामचंद्रांच्या मनामध्ये असलं, हनुमंतरायांच्या मनामध्ये असलं तर 100% कायम कायम निवडून येण्यासाठी बळ मिळावं. संतांचा आशीर्वाद तर आमच्या सोबत आहेत, ज्येष्ठ सगळे भारतीय जनता पार्टीचे पण आमच्या सोबत आहे, महायुतीचे पण सोबत आहेत. राष्ट्रवादीचं कोणी आलंय का आता? का भाजप शिवसेना आहे अजून, हा ती पण आहे आपल्यासोबत, मग ते पण आहे. आणि म्हणून महायुती आहे आणि ती सगळी महायुती पुढे घेऊन जायचंय. आणि येणाऱ्या काळामध्ये अजून चांगल्या उपक्रमांना तुम्ही आम्हाला नक्की आवाज द्या, आम्ही 100% तिथं उभे राहू. आज या कार्यक्रमाला आम्हाला कैलास भाऊ शिंदे, अनिल मामा, किशोर भाऊ शेळके यांनी सगळ्यांनी आमंत्रित केलं आणि माझ्यासारख्या तरुणाचा इथं बहुमान वाढवला. तसं तर योग काही नव्हता, पण तुम्ही तो योग जोडून आणला, ते बोलवलं, मोठं मन केलं. नाहीतर जनरली दुसऱ्या मतदारसंघात असं बोलवत नाही, पण तुम्ही आम्हाला बोलवलं. तशी आपली एकच लोकसभा आहे, मला काही म्हणणं नाही बरं का, मी मन म्हणत मग तालुकामधला माणूस आहे, पण आपली एकच लोकसभा आहे. म्हणजे हे सुभाष बाबांना भेटायला यायचे तेव्हा आमची भेट व्हायची आणि अनेक तालुक्यातले लोक तिकडं सुभाष बाबांना भेटायला आल्यानंतर आमची भेट व्हायची. आणि तसं आमच्या तालुक्यात प्रचार करायच्या निमित्ताने कधीच मालेगाव तालुक्यात बाबांचा प्रचार करायला काही योग आला नाही. पण आता महायुतीचा पुढचा खासदारचा जो काही उमेदवार आहे त्याच्या प्रचाराच्या निमित्ताने तरी फिरते, त्या निमित्ताने तुमच्या सगळ्यांच्या घरी भाकर बिकर खायला तुम्ही बोलवणार, बोलवणार का नाही बोलवणार? मग बोलवणार. बाई बाई तर हा म्हणे द्या, मग नंतर दाखायचंय काय खायला आला नाही काय नाही खायला. आणि म्हणून तुमचा शब्द घेतो हा मग मी जेवणाला बोलवणार असं. आता देवाच्या इथं आहे आता, म्हणून मी काही जास्त बोलत नाही, म्हणून पुन्हा टाइमले बोलावा मग कुठे जेवणले बोला नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, या निमित्ताने आपल्याला इथं एका निमित्ताने गोळा झालो, मला येण्यास उशीर झाला त्याबद्दल माफी मागतो व तुम्ही सगळेजण इथं आलात, माझा सन्मान केला त्याबद्दल आभार मानतो व तुमच्या सगळ्यांचा आयोजकांचं मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.